नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा क्रीडा यूट्यूब चॅनल आपले परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघतोय वनलायनर चालू घडामोडीचं लेक्चर तिसरं. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण जानेवारी ते डिसेंबरमधील स सर्व महत्त्वाच्या वनलायनर घडामोडी कव्हर करतोय. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याआधी जे तुम्ही दोन लेक्चर बघितले असतील तर ते सुद्धा बघायचे आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तसेच आपण आतापर्यंत घडल्या सर्व पहिल्या पहिल्या घडामोडीसुद्धा घेतल्या आहे, त्या लेक्चरची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही बघायचं आहे. आणि या पी डी एफसाठी तुम्ही आपल्या Telegram चॅनलला ज्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. तर चला वेळ न वाया घालवता आपल्या लेक्चर सुरू करूया. चला आपला पहिला पॉईंट बघा, टायफून शान शान चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? तर कोणतं टायफून शांग शांग हे चक्री चक्रीवादळ आहे, तर कोणत्या जपान या देशात आले आहे. आता समोरचा पॉईंट बघा, कोणता देश दोन हजार तीसमध्ये गाई, डुक्कर आणि मेंढ्यांपासून हरितगृह वायूंना लक्ष्य करून पशुधनावर जगातील पहिला उत्सर्जन कर लागू करणार आहे? तर कोणता डेन्मार्क हा देश लागू करणार आहे. समोरचा पॉईंट बघा आता, भारतीय प्राणीशास्त्र संरक्षण गोपाळपूर केंद्रातील शास्त्रज्ञांनी कोणत्या राज्यामध्ये कोणतं तर ऑफिचतस सूर्याई या नवीन स्केन इल माशाची तर प्रजाती शोधून काढली. थोडी टायपिंग मिस्टेक झाली आहे, तर प्रजाती शोधून काढली तर कुठे? ओडिसा. चला आता समोरच्या पॉईंटकडे जाऊ आपण. बघा समोरचा पॉईंट, पहिल्यांदाच कोणत्या राज्याने तर तनमोर पक्ष्यांच्या संख्येचा अंदाज लावण्यासाठी लेझर फ्लोरिक गणना दोन हजार चोवीस सुरू केली आहे? तर कोणत्या? गुजरात राज्याने. आणि कोणत्या पक्षाचा? तर तनमोर. पॉईंट लक्षात ठेवा. समोरचा पॉईंट बघा, भारतीय शास्त्र संरक्षणाच्या शास्त्रज्ञांनी कोणत्या राज्याच्या नै नैऋत्य किनाऱ्याजवळ तर खोल पाण्यातील कोणता डॉगफिश शार्कची तर कोणती प्रजाती आहे? स्क्वायलस हिमा ही नवीन प्रजाती शोधून काढली आहे. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, तर केरळच्या नैऋत्य किनाऱ्याजवळ बघा. आणि कोण? तर भारतीय प्राणीशास्त्र संरक्षणाच्या शास्त्रज्ञांनी तर कोणत्या डॉगफिशची कोणती नवीन जा हे आहे तर शार्कची तर स्क्वॉलस हिमा, हे लक्षात ठेवा. कोणती प्रजाती आहे तर स्क्वॉलस हिमा आणि शोधून काढली तो तिकडं केरळच्या नैऋत्य किनाऱ्यावर. आता समोरचा पॉईंट बघा काय, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पीपल बायोडायव्हर्सिटी रजिस्टरची तयारी पूर्ण करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर आपलं केरळ आहे. आणि काय तर स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी कोणते? तर पीपल बायो बायोडायव्हर्सिटी रजिस्टरची तयारी पूर्ण करणारे राज्य आहे, तर कोणतं आपलं हे केरळ राज्य आहे. चला तर समोरच्या पॉईंटकडे जाऊ. बघा कोणत्या देशातील माउंट एटना आणि स्ट्रॉम्बोली ज्वालामुखी जुलै दोन हजार चोवीसमध्ये उद्रेक झाला? तर कोणता आहे ते? माउंट एटना आणि स्ट्रॉम्बोली ज्वालामुखी जुलै दोन हजार चोवीसमध्ये काय उद्रेक झाला, तर कुठले? इटली येथील. त्याच्यामुळे पॉईंट लक्षात ठेवा. बघा समोरचा पॉईंट, इंडोनेशियाच्या कोणत्या बेटाला नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सहा पॉईंट सात रिश्टर तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसला आहे? तर कोणत्या? हे बघा तालोद, तालोद येथील किती किती धक्का बसला आहे? तर सहा पॉईंट सात रिश्टरचा भूकंपाचा धक्का बसला आहे. कुठे? इंडोनेशियाच्या बेटाला. आणि जगातील सर्वात मोठे वृक्षफळ कोणते आहे? तर ते आहे आपले फणस.
जगातील सर्वात मोठे वृक्षफळ आहे. चला समोरच्या पॉईंटकडे जाऊ. बघा आता म्हैसूर प्राणी संग्रहालयातून कर्नाटकच्या कोणत्या व्याघ्र प्रकल्पाच्या पनसोली रेंजमध्ये चाळीस चितळ हरणांचे स्थलांतर करण्यात आले? तर किती? चाळीस चितळ हरणांचे स्थलांतर आले. कुठं? म्हैसूरच्या प्राणी संग्रहालयातून. आणि कुठं? तर पनसोली रेंजमध्ये, तर काली. बघा समोरचा पॉईंट बघा आता, ग्रेट निकोबारला शिपिंग हब आणि पर्यटन स्थळ म्हणून विकसित केल्यास स्थानिक कोणती जाती नष्ट होऊ शकते अशी चेतावणी तंत्रज्ञांनी दिली? तर कोणती? शॉम्पेन. शॉम्पेन ही जमाती नष्ट होऊ शकते असे तंत्रज्ञांनी माहिती दिलेली आहे. समोरचा पॉईंट बघा आता, कोणत्या वर्षी अखेर युरियाची आयात करणे भारत पूर्णपणे थांबवेल अशी घोषणा केंद्रीय रसायन खते मंत्री मनसुख मांडवाडिया यांनी पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केली? तर दोन हजार पंचवीसमध्ये भारत काय करणार आहे? पूर्णपणे युरियाची आयात थांबवणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, अशी केंद्रीय मंत्री कोण? तर मनसुख मांडवाडिया बघा यांनी केली आहे. पाच एप्रिल दोन हजार चोवीसला घोषणा केली आहे. आता समोरचा पॉईंट बघा, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी कृषी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरचे उद्घाटन केले? तर कुठे? नवी दिल्ली येथे केले. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आता समोरचा पॉईंट बघा, सर्वोच्च न्यायालयाने दोन मे दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राज्य सरकारला अरवली पर्वतरांगेतील बेकायदेशीर खाणकाम थांबवण्याचे आदेश दिले आहे? तर कोणत्या? राजस्थान. राजस्थानच्या सर्वोच्च म्हणजे दिलं की अरवली पर्वतरांगेतील बेकायदेशीर खाणकाम थांबवायला सांगितले. कुठं? सर्वोच्च न्यायालयाने. कधी? तर दोन मे दोन हजार चोवीस रोजी. एक मिनटं. आता समोरचा पॉईंट बघा, व्याघ्र प्रकल्पातील भारतातले पहिले जीवावरण कोणत्या राज्यातील राजाची नॅशनल पार्कमध्ये तयार करण्यात आले आहे? हे भारतातील पहिले जीवावरण आहे, तर कुठे? उत्तराखंडमध्ये. बघा हे आपल्या राज्याचे नॅशनल पार्क जरी कोणत्या राज्यात आहे तरी आपल्याला उत्तर कळू शकते. तर आपलं पॉईंट काय आहे? व्याघ्र प्रकल्पातील भारतातील पहिले जीवावरण आहे, त्याच्यामुळं लक्षात ठेवायचं पहिले जीवावरण आहे कुठं? तर राजाजी नॅशनल पार्कमध्ये आणि उत्तराखंडमध्ये. त्यामुळे पॉईंट लक्षात ठेवा. चला समोरच्या पॉईंटकडे जाऊ. आता वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी कोणते राज्य जागतिक बँकेकडून निधी प्राप्त किती? दहा हजार कोटी रुपयांचा तर स्वच्छ हवा प्रकल्प सुरू करणार आहे. तर कोणतं राज्य करणार आहे? तर हरियाणा करणार आहे. आणि निधी कोणाकडून प्राप्त झाला आहे? तर जागतिक बँकेकडून. किती? तर दहा हजार कोटीचा निधी. आणि त्यातून काय करणार आहे? तर स्वच्छ हवा प्रकल्प सुरू करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, येणारी कंबाईन असेल, गटक पूर्वपरीक्षा असेल, तसे इतर अनेक भरती असतील ज्या की टी सी एसद्वारे येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो सगळ्यांसाठी एकदम फायदेमंद ठरणारी लेक्चर सिरीज आहे आपली, त्यामुळे तुम्ही हिला कंटिन्यू बघाच आणि शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या चॅनल नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे जेणेकरून येणारचे जे लेक्चर आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत चालतील. आता बघा समोरचा पॉईंट काय, भारतीय संशोधकांनी कोणत्या राज्यातील सियांग व्हॅलीचे निळ्या मुंग म्हणजे मुंग्याची एक अनोखी प्रजाती शोधून काढली आहे?
तर कुठे? अरुणाचल प्रदेशमध्ये. काय काढली? नवीन प्रजाती शोधून काढली. आता बघा, मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानानंतर कोणते अभयारण्य चित्त्यांसाठी सज्ज करण्यात आले आहे? तर गांधीनगर गांधीसागर बघा, मध्य प्रदेशमधील आहे. तर कुनो राष्ट्रीय उद्यानानंतरचं असणार आहे हे बघा, दुसरंच आहे, ते चित्त्यांसाठी सज्ज करण्यात आलेले आहे. चला आता समोरच्या पॉईंटकडे जाऊ. बघा आता कोणत्या देशांमध्ये उष्माघातामुळे हौलर माकडे मृत अवस्थेत पडलेले आहेत? तर कोणत्या देशात? मेक्सिकोमध्ये. तर कशामुळे? तर उष्माघातामुळे माकडे मृत अवस्थेत सापडले. तर कुठे? मेक्सिकोमध्ये. आता समोरचा पॉईंट बघा, जून दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्य सरकारने डोडोल नावाच्या मिठाईसाठी भौतिक संकेतांक म्हणजे जी आय टॅगसाठी औपचारिकपणे अर्ज केला आहे? तर गोव्याने केला आहे. कोणती नाव मिठाई आहे? तर डोडोल नावाची मिठाई बघा, डोडोल नावाची. बघा, सध्या चर्चेत असलेले नॅट्रॉन सरोवर कोणत्या देशाच्या सीमेवर आहे? तर कुठे आहे? टांझानिया आणि केनियाच्या या दोन देशाच्या सीमेवर आहे. तर कोणते चर्चेत असलेले? तर नॅट्रॉन सरोवर बघा. चला आता समोरच्या पॉईंटकडे जाऊ आपण. बघा समोरचा पॉईंट, दोन हजार तीसपासून पशुसंवर्धन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनावर कर लागू करण्याचा निर्णय कोणत्या म्हणजे कोणत्या जगातील पहिला देश आहे जे ज्यांनी कर लावायचा हे केलं आहे? तर डेन्मार्कने बघा. तर पशु कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनावर कर लागू करणारे बघा कोणतं? डे डेन्मार्क करणार आहे. समोरचा पॉईंट बघा, कोणत्या राज्याने विजेच्या झटक्यांमुळे मृत्यूच्या समस्येपासून बचाव करण्यासाठी एकोणावीस लाख पाम झाडे लावण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे? तर ओडिसा राज्याने. कोणते झाडे? तर पाम झाडे लावणे. कशासाठी? विजेच्या झटक्यामुळे मृत्यू समस्येचा बचाव करण्यासाठी. चला बघू समोरचा पॉईंट आता. केंद्र सरकारने कोणत्या संरक्षित क्षेत्राभोवती एक पॉईंट चौऱ्याऐंशी लाख हेक्टर क्षेत्र इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित केले? तर गीर, गीर क्षेत्राभोवती. चला बघा आता समोरचा पॉईंट बघा आता. युनेस्कोने जागतिक स्तरावर मातीच्या गुणवत्तेचे मूल्यमापन प्रमाणित करण्यासाठी मोरोक्को येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत कोणत्या नवीन निर्देशांक सादर केला? तर कोणता? जागतिक मृदा आरोग्य निर्देशांक सादर केला. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. तर युनेस्कोने जागतिक स्तरावर कुठे ठेवला? मातीच्या गुणवत्तेचे मूल्यमापन प्रमाणित करण्यासाठी मोरोक्को येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत कोणता नवीन निर्देशांक? तर जागतिक मृदा आरोग्य निर्देशांक. आता समोरचा पॉईंट बघा, कोणत्या देशाच्या कृषी मंत्रालयाने तर कोणती पोल्ट्री फार्मवर न्यूकॅलस रोगाच्या प्रकरणामुळे रिओ ग्रांडे do सुलमध्ये प्राणी आरोग्य आणीबाणी घोषित केली? तर कुठं? तर ब्राझीलमध्ये. महत्त्वाचा पॉईंट आहे. समोरचा पॉईंट बघा, कोणत्या राज्यातील बराक नदीची उपनदी असलेल्या तर कोणते ही उपनदी कोणती आहे? तर डझुलेके या नदीमध्ये शास्त्रज्ञांनी कोणतं? तर एक्स्टोस्टोमा रेटिएनोई ही ग्लायकोस्टर्निंग कॅटफिशची नवीन प्रजाती शोधली आहे. तर कोणती आहे? ग्लायप्टोस्टर्निंग ही कॅटफिशची नवीन प्रजाती आहे. तर कुठे? नागालँडमध्ये बघा, नागालँड.
तर कोणती? बराक या नदीची उपनदी कोणती? तर डजुलेके ही उपनदी आहे. चला आता समोरचे पॉईंट बघू आपण. बघा, जगात सर्वाधिक धोक्यात असलेल्या काय तो वाक्विटी वाक्विटा सागरी सस्तन प्राणी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तो सध्या कोणत्या ठिकाणी आढळतो? तर कॅलिफोर्नियाच्या आखातामध्ये आढळतो, मेक्सिकोमध्ये बघा. तर कॅलिफोर्नियाच्या आखातामध्ये. समोरचा पॉईंट बघा, पंजाबराव कृषी विद्यापीठाने बासमती तांदळाच्या जातीमध्ये प्रचलित असलेल्या फूट रॉट रोगाचा सामना करण्यासाठी कोणते बायोकंट्रोल एंजल आक म्हणजे एंजल आणले आहे, एजंट आणला आहे? तर ते काय? तर डायक्ट्रोड्रोमा एस्पेरेलस. बघा, डायकोड्रोमा एक्सपेरेलस हे नवीन एजंट आणलेले आहे. समोरचा पॉईंट बघा, कोणत्या राज्यामध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व पर्यटक वाहनांना कचरा पिशव्या अनिवार्यपणे बाळगणे बंधनकारक करण्यात आले? तर कोणत्या राज्यामध्ये? तर सिक्कीम राज्यामध्ये. सिक्कीम राज्यामध्ये प्रवेश करण्यासाठी सर्व पर्यटक वाहनांना काय करावं लागेल? कचरा पिशव्या अनिवार्य आहे बाळगणे. बघा समोरचा पॉईंट जाऊ. उत्तर प्रदेशातील बिहारीचमध्ये बराईचमध्ये मानवभक्षी लांडग्यांना जेरबंद करण्यासाठी कोणता प्रकल्प सुरू करण्यात आला? तर प्रोजेक्ट भेडिया. तर कशासाठी आहे? मानवभक्षी लांडग्यांना जेरबंद करण्यासाठी आहे. कोणता प्रोजेक्ट भेडिया. कोणत्या राज्यातील पेरियार व्याघ्र प्रकल्पाने आपल्या जंगलामध्ये रिअल टाईम मॉनिटरिंग कॅमेरे आणि वायफायच्या कनेक्टिव्हिटीसाठी वीज निर्माण करण्यासाठी कोणतं विंड टर्बाईन स्थापित केले आहे? तर केरळमध्ये. बघा, केरळमधील पेरियार व्याघ्र प्रकल्पामध्ये काय केलं? तर विंड टर्बाईन स्थापित केले आहे स्थापन केलेले आहे. बघा, अंडरवर्ल्डचे प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेल्या रशियाच्या सायबेरियातील कोणते विवर पर्माफ्रॉस्ट वितळणामुळे दरवर्षी पस्तीस दशलक्ष घनफूट दराचे विस्तार होते? तर बटाटे. बघा, ठिकाण लक्षात ठेवा. समोरचा पॉईंट बघा, आसामच्या ईशान्य भागात असलेल्या कोणत्या वचनाला लवकरच वन्यजीव अभयारण्य म्हणून अधिसूचित करण्यात येणार आहे? पोबा राखीव वन. पिकांचे लक्षणीय नुकसान कमी करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने नीलगाय आणि रानडुकरांना मारण्या मारण्यास मान्यता दिली आहे? तर कोणत्या राज्याने? तर बिहार या राज्याने मान्यता दिली. म्हणजे पिकाचे लक्षणीय नुकसान कमी करण्यासाठी यांना रा मारण्याची मान्यता दिली आहे. तर नीलगाय आणि रानडुकरांना बिहार राज्याने. समोरचा पॉईंट बघा, कोणत्या देशांचे देशाने जीवाश्म इंधन उत्पादन देश आणि कंपन्यांच्या स्वैच्छिक योगदानाद्वारे वित्त पुरवठा करण्यासाठी नवीन हवामान निधीचा प्रस्ताव दिला आहे? तर अझरबैजान. अझरबैजान. बघा, लक्षात ठेवा पॉईंट. विद्यार्थी मित्रांनो, असे आपले महत्त्वाचे पॉईंट झालेले आहेत आजचे. विद्यार्थी मित्रांनो, आजचं आपलं लेक्चर थोडं छोटं होतं, कारण की आपण कृषी आणि पर्यावरण संबंधित वनलायनर घडामोडी घेतल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असेच आपले कंटिन्यू लेक्चर सुरू असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत आपलं लेक्चर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या लेक्चरचा फायदा होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जरी आपल्या लेक्चरचा फायदा झाला तर नक्की लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो, कमेंटमध्ये सांगत चला. Thank you. चला भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.